या 10 वर्षात शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, बेरोजगारांसाठी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं काय केलं? त्यांच्या हिताचे निर्णय घेतले का त्यांचं वाटोळ करण्याचे निर्णय घेतले, याचे सगळे आपण साक्षीदार आहोत. प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक शेतकऱ्यानं, प्रत्येक शेतमजुरानं, प्रत्येक बेरोजगार तरुणांना या भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या धोरणाचा फटका स्वतः भोगलेला आहे. त्यामुळे आपण विचार करून या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मला आपल्याला सांगायचंय, आपलं मुख्य पीक सोयाबीन. आपण 10 वर्षापूर्वीचं सोयाबीन, 10 वर्षापूर्वीचा भाव, 10 वर्षापूर्वी सोयाबीन येणारा खर्च आणि आज सोयाबीनचा भाव, आज सोयाबीनला येणारा खर्च याचा जरा आपण बोलायचं. 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव 4,500 पेक्षा जास्त होता. त्यावेळेस बियाण्याची पिशवी सोयाबीनच्या 30 किलोची 1200 रुपयाला मिळायची. त्यावेळेस 1 एकर नांगरायचं मला तर 700 रुपयात व्हायचं. त्यावेळेस एक डीएपीचं पोतं घ्यायचं मला तर 750 रुपये लागायचे. त्यावेळेस एक कट्टा सोयाबीनचा भरडायचा मला तर 50 रुपयात भरडून मिळायचा. आज तीच 1200ची बॅग 3,500 रुपयाला झाली. तेच 1 एकर जर नांगरायचं असलं तर आपल्याला आज 2100-2200 रुपये एकरला द्यावे लागते. तेच डीएपीचं एक पोतं घ्यायचं असलं तर आपल्याला आज 1,500 रुपये मोजावे लागतात. तोच एक कट्टा सोयाबीनचा भरडून घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरवाल्याला आज आपल्याला 150 रुपये द्यावे लागतात. खर्चात किती पट वाढ झाली, तिपटी चौपटीनं वाढ झाली, परंतु त्या प्रमाणात आपल्या सोयाबीनची किंमत वाढली का? नाही वाढली, उलट कमी झाली. 3 वर्षापूर्वी सोयाबीन 9-10 हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत गेलं होतं. त्यावेळेस सोयाबीनच्या किमती वाढल्या म्हणून या ठिकाणी आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी, आजही बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन शिल्लक आहे. कशामुळं? आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल, अजून भाव वाढेल असे ठेवलेलं आहे. पण भाव वाढायचं तर लांबच, उलट 9-10 हजारावर गेलेलं सोयाबीन आज 4,000वर आले. सकाळी मी कळंब तालुक्यात होतो, एका शेतकऱ्याने सांगितलं मी 3200 रुपयाला माझं सोयाबीन विकलं, वाटलं तर पट्टी बघा माझी, म्हणजे 3200 रुपयापर्यंत सोयाबीनचा भाव खाली आले. बांधवांनो, सोयाबीन आपल्याला नांगरणापासून नांगरण, पाळी टाकणं, पेरणी, फवारणी, खुरपण सोयाबीनची काढणी, ती गोळा करणं, ते ताडपत्री, तळवट, बारदाना भरणं आणि आडतीपर्यंत जायचा, या सगळ्याचा गोष्टीचा जर खरंच हिशोब केला, आपण शेतकरी हिशोब करत नाही, आपण हिशोब लिहून ठेवत नाही. आपण जर या सगळ्या गोष्टीचा हिशोब केला तर बांधवांनो, मी जाणीव गंभीरपूर्ण सांगू शकतो, जबाबदारीने सांगतो की आपल्याला आपली मजुरी सुद्धा राहत नाही शेतात. म्हणजे आपण आपल्या शेतात काम केलेली मजुरी सुद्धा आपल्या हातावर पडत नाही, उलट मुदलाच घाटा होतोय. हे कुणामुळं, कशामुळं? या भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणामुळं, या भाजपच्या उद्योगपती मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याच्या धार्जिक धोरणामुळं. यांनी काय केलं? सुरुवातीला लाखो टन तेल आयात केलं. बरं, तेल आयात केलं समजू आपण, तेल आयात केल्यामुळे आपली महागाई कमी होईल, तेलाचे भाव कमी होतील. झाले का कमी? उलट 1500 रुपयाला मिळणारा तेलाचा डबा 2200 वर गेला. ते विषय झाला का? मग एका बाजूला महागाई कमी करायची म्हणून शेतकऱ्याच्या सोयाबीनचे दर पाडायचे, त्यासाठी तेल आयात करायचं, आणि दुसऱ्या बाजूला तेलाचे भाव पण कमी नाही, ते वाढवायचे. मग यात फायदा कोणाचा झाला? याचा लाभार्थी कोण? याचा लाभार्थी ह्या गुजरातच्या व्यापाऱ्यांचा व्यापारी मित्र. बरं, सोयाबीनचं तेल आयात केलं समजू, माणसाला लागतंय, यांनी डीओसी म्हणजे सोयाबीनची पेंड सुद्धा आयात केली. ही डीओसी कोणाला लागते खायला? माणसाला लागते खायला? नाही लागत. कोणाला लागते? कोंबड्याला लागते. ज्या भाजपला माणसापेक्षा, शेतकऱ्यापेक्षा कोंबड्याची जास्त काळजी आहे, त्यांनी आपल्या दारात येऊन शेतकऱ्याचं मत मागावं का? कुणाला मत मागावं त्यांनी? कोंबड्याला. म्हणजे कोंबड्या काय म्हणत नसतात आमचा आयात करा म्हणून. पोल्ट्रीचे जे उद्योजक आहेत यांच्या दबावाला बळी पडून मोठे मोठे पोल्ट्री फार्म ज्या त्या उद्योगपतीचे आहेत, मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, आपल्याला माहिती आहे, आपण उमरग्याकडे गेले तर मोठे मोठे पोल्ट्री फार्म आहेत, औशाला आहेत, हैदराबादला जास्त आहेत. या उद्योगपतीच्या दबावाला बळी पडून या भाजप सरकारनं आपल्या सोयाबीनची डीओसी आयात केली. त्याच्यामुळं आपलं 9-10 हजारावर गेलेलं सोयाबीन 4000 येऊन थांबलं. सोयाबीनच्या बाबतीत आताशी आपलं सोयाबीन काढलंय, आता आपण हरभरा पेरायची तयारी करतोय, बरोबर आहे ना? झाल्या का पेरण्या? आपण पेरायच्या, आपल्या पेरण्या पूर्ण व्हायच्या आतच यांनी निर्णय घेतला. तुम्हाला माहित आहे का माहित नाही पण सांगतो, कालच ॲग्रोला बातमी होती, ऑस्ट्रेलिया या देशात हरभऱ्याचं बंपर उत्पादन झालंय आणि ऑस्ट्रेलियाकडनं हरभरा आयात करायचं आपल्या देशाने ठरवलेलं आहे आणि तो हरभरा जानेवारी महिन्यात आपल्या देशात येईल. मागच्या वर्षी हरभऱ्याला भाव किती होता? 8,000. आता फक्त हरभरा आयात करायचं ठरलं, ह्यांच्या व्यापाऱ्यांनी ऑस्ट्रेलियाबरोबर सौदे केले तरी भाव 7,200 वर आला. मग ज्यावेळेस प्रत्यक्षात आपला हरभरा काढून बाजारात न्यायच्या आधी जर ऑस्ट्रेलियाचा हरभरा आपल्या देशात आला तर आपल्या हरभऱ्याला भाव मिळेल का? म्हणजे सोयाबीनचं काटा तर काढलाच, पण कसं तरी पाऊस पडला होता, कसं तरी रबीला चांगला हरभरा आला असता, या हरभऱ्याचा सुद्धा काटा करण्याची सोय ह्या भाजप सरकारनं आधीच करून ठेवली. मग अशा लोकांना आपण मतदान करायचंय का? कांदा उत्पादक शेतकरी असतील इथं, एकरी 70-80 हजार रुपये कांद्याला खर्च येतो, पण असा कांद्याला भाव यायला लागला की निर्यात बंदी लागू करतात. मागच्या वर्षी निर्यात बंदी उठवली, कुठल्या कांद्याची उठवली? पांढऱ्या कांद्याची. पांढरा कांदा कुठं पिकतो? गुजरातमध्ये. पांढरा कांदा गुजरातमध्ये पिकतो, आपल्या राज्यात लाल कांदा असतो. मग जे भाजप सरकार गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये भेदभाव करतं, अशा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मत मागायचा अधिकार आहे का? यांनी मतदान बी महाराष्ट्र विधानसभेत कुठं मागायचं जाऊन? गुजरातला जायचं. तुमचे मालक तिकडं, मतदान बी तिकडंच. आपल्या भागात ऊस उत्पादक शेतकरी भरपूर असतील, सदा ऊसाचा बेल्ट आहे. ऊसाच्या बाबतीत सांगतो, या भाजप सरकारनं जर साखरेची निर्यात बंदी लागू केली नसती, आज आपल्या देशात साखरेचे भाव 40 रुपयापर्यंत आहे, पण हेच भाव परदेशामध्ये 65-70 रुपये साखरेला भाव आहे. मग जर साखरेची निर्यात बंदी लागू केली नसती तर निश्चितच आपल्या ऊसाला कमीत कमी 1000 ते 1,500 रुपये प्रति टन फरक पडला असता. पण साखर निर्यात बंदी का लावली? काय कारण सांगतात की महागाई वाढेल, सर्वसामान्याला साखरेचे महाग होईल आणि महाग परवडणार नाही. मला आपल्याला सांगायचंय, आपल्या देशात जर 100 किलो साखर उत्पादित होत असेल तर त्यातली फक्त 18 किलो साखर ही खायला लागते, म्हणजे माणसांना खातात. बाकीची 82 किलो साखर ही वेगवेगळ्या उद्योगाला लागते. पेप्सी, कोका कोला, Thums Up, ice cream, chocolate, Cadbury या वेगवेगळ्या उद्योगाला ही साखर लागते. मग जर तुम्हाला सर्वसामान्य माणसाला साखर कमी किमतीत द्यायची तर लेवीचा कोटा वाढवावा, रेशनवर साखर द्यावी. पण बाकीच्या 82 किलो साखर ज्यांना लागते ह्या सगळ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, भारतातल्या सर्व कंपन्या नाहीत, मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, यांना स्वस्तात कच्चा माल म्हणजे साखर मिळावी म्हणून तुम्ही साखरेची निर्यात बंदी लावत असाल आणि त्यामुळं प्रति टन 1 ते 1,500 रुपयाचा फरक आपल्या शेतकऱ्यांना भावात नुकसान होत असेल तर आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भाजपला मतदान करावं का? एक कारण सांगा की आपण भाजपला मतदान करावं. अजून एक सगळ्याच्या आवडीचा विषय सांगतो, पीक विमा. मला आपल्याला विचारायचंय, या देशातलं या राज्यातलं जे जे चांगलं ते सगळं वरबडून मोदी साहेब कुठून येते? वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प कुठून नेला? एअरबसचा प्रकल्प कुठून नेला? बर्गर पार्कचा प्रकल्प कुठून नेला? हिऱ्याचा व्यापार कुठून नेला? बुलेट ट्रेन, वर्ल्ड कपची फायनल हारले ती भाग वेगळा, कशामुळे हारले ती माहित आहे आपल्याला सगळ्यांना. मग एवढं सगळं चांगलं देशातलं वरबडून गुजरातला नेणारे पंतप्रधान स्वतःच्या नावची योजना पंतप्रधान पीक विमा योजना हे गुजरातमध्ये का राबवत नसतील याचा विचार केलाय का आपण कधी? पंतप्रधान पीक विमा योजना मोदी साहेब स्वतःच्या गुजरात राज्यात राबवत नाहीत. का राबवत नाहीत? ती व्यापारी लोक आहेत, त्यांना कळतं फायदा कशात आहे, तोटा कशात आहे, त्यामुळं ती योजना राबवत नाहीत. आपल्याला वाटतंय 1 रुपयात पीक विमा मिळतो आपल्याला, 1 रुपयात पीक विमा नसतो बांधवांनो. आपल्या 1 रुपयाच्या बदल्यात राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्या वर्षी 11,000, कुठल्या वर्षी 15,000, कुठल्या वर्षी 18,000 असा हप्ता, जे टेंडर ज्याप्रमाणे कंपन्या भरतात त्या त्या वर्षीचा त्या जिल्ह्याचा हप्ता वेगवेगळा असतो, तेवढा हप्ता राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्या विमा कंपन्या भरतात. मग मला विचारायचंय, मी विधानसभेतही बोललो होतो, आजही बोलतोय, उद्याही तेच बोलणार आहे. जेवढे पैसे तुम्ही पीक विमा कंपनीला आमच्या हप्त्यापोटी भरता तेच पैसे आम्हाला थेट का देत नाही शेतकऱ्याला? आपण द्यायचा 11,000 15,000 रुपये हप्ता आपल्या नावावर आणि त्यांनी काय द्यायचं 5 रुपये अग्रिम, ते मागं मागं लागू, आणि त्यातच लोक फेसबुक लाईव्ह करून प्यायचा.
मग मला विचारायचंय, जे पैसे तुम्ही कंपनीला आमच्या नावावर देता तेच पैसे आम्हाला द्यायला काय अडचण आहे? शेतकऱ्यांना द्यायला काय अडचण आहे? अडचण आहे बांधवांनो, कारण आपल्यापाशी शेतकऱ्यापाशी द्यायला त्यांना बॉन्ड नाहीत. इलेक्ट्रल बॉन्ड कंपन्या द्यायला आपल्यापाशी नाहीत, कंपन्या विमा सरकारला द्यायला भाजपला इलेक्ट्रल बॉन्ड आपल्याजवळ नाहीत, तर कंपन्याजवळ त्यांचे बॉन्ड देतात म्हणून त्या कंपन्याला पैसे देतात. पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यासाठी नाहीच, ही योजना फक्त कंपन्याची खळगी भरण्यासाठी, शासकीय पैसा शासकीय तिजोरीतून GR काढून बाहेर काढण्यासाठी ही सगळ्यात मोठी भ्रष्ट योजना असं माझं स्पष्ट मत आहे. आणि गेल्या वर्षी अग्रिम दिला 5400 रुपये. अग्रिम नंतर आपली लोकसभेची निवडणूक चालू असतानाच केंद्र सरकारने एक परिपत्रक काढलं, त्यात नुकसान भरपाई ठरवण्याचं एक नवीन सूत्र दिलं. या सूत्रानुसार जर हिशोब केला बांधवांनो तर आपल्यालाच आपल्या दिलेल्या अग्रिममधून 1400 रुपये त्यांना माघारी द्यावे लागते. मग एक सूत्र कशामुळे काढता तुम्ही? तुमचा करार करताना जे अग्रीमेंट मध्ये आहे त्याच प्रमाणे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. मध्येच कंपनीचा अर्जंट तुम्ही काहीतरी सर्क्युलर काढायचं आणि कंपनीला फायदा होईल असं करायचं, हे भाजपचं एक कलमी कार्यक्रम आहे. कारण ह्या कंपन्या भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रल बॉन्ड देतात आणि त्याच इलेक्ट्रल बॉन्डचे पैसे घेऊन आपल्या गावात परत निवडणुकीला खर्च करतात. सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. जीएसटी तुम्हाला माहित आहे का? ट्रॅक्टरला जीएसटी किती आहे? किती आहे जीएसटी? 18% जीएसटी आहे. आणि हेलिकॉप्टरला जीएसटी किती आहे माहिती आहे? हेलिकॉप्टर घ्यायचं असलं तर 5% आहे. कारण हेलिकॉप्टर घेणारे गरीब लोक असतात, त्यांना टॅक्स देणं, त्यांच्याकडे टॅक्सचं बर्डन त्यांच्यावर येऊ नये म्हणून गोरगरिबावर सरकारचं धोरण असं असतं की गोरगरिबावर टॅक्सचं बर्डन येऊ नये म्हणून त्यांच्यावर टॅक्स कधी कधी टॅक्स फ्री सुद्धा करतील, पण 5% नॉमिनल जीएसटी घेतात. आणि शेतकरी श्रीमंत असतात ना खूप, शेतकरी बेरोजगार खूप श्रीमंत असतात, त्यांना काय 18% काय 28% टॅक्स घ्या. म्हणजे धोरण कोणासाठी आहे? हेलिकॉप्टर घ्यायचं तर 5% जीएसटी आणि ट्रॅक्टर घ्यायचं एखाद्या बेरोजगाराला, एखाद्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचं 18% जीएसटी. हा कुठला न्याय? ह्याचा आपण विचार केला पाहिजे. यांचं एक कारण सांगा की आपण भाजपला मतदान करावं, एक कारण. मग यांच्याकडे कारण नाही.